नमस्कार, मी Dr. Isha. Dr. Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्वचा सुंदर होण्यासाठी म्हणून काय आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे आणि तसंही त्वचेच्या बाबतीत मी बऱ्याच वेळा वेगवेगळे उपाय तुम्हाला दिलेले आहेतच, पण एक जेन्युइन प्रश्न प्रत्येकालाच पडत असेल नाही का, मला तर फार पडतो की त्वचा ही म्हातारी का होते किंवा आपण ज्याला म्हणतो की सुरकुत्या पडणं आहे किंवा एजिंग हा जो इफेक्ट आहे हा त्वचेवर का होतो. तर विचार करायला गेलं तर हा तुमचं एज होतं म्हणून होतं, पण तरीसुद्धा असे काही गोष्टी आहेत का की जे आपण एजिंग लांबवू शकतो? कुठल्या गोष्टीमुळे एजिंग लांबवलं जातं? तर सगळ्यात मोठा ट्रेंडिंग फॅक्टर जो त्वचेचं एजिंग कमी करतो तो म्हणजे कोलॅजिन. आता सध्या तुम्ही बऱ्याच ॲडव्हर्टायझेसमधून किंवा बऱ्याच ब्लॉग्समधून हे वाचलं असेल इंटरनेटवर की कोलॅजिन हा फॅक्टर जो आहे तो त्वचेचं जे एजिंग आहे ते कमी करतो किंवा ज्याला रिव्हर्सल ऑफ एजिंगसाठी मनुष्य खूप प्रयत्न करतो. म्हणजे ही जी काही कॉस्मेटिक इंडस्ट्री आहे ही सगळी त्याच्यावरच आहे की anti ageing, anti ageing, antioxidant ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त बोलल्या जातात. त्याचं कारण की असं मानलं जातं की तुम्ही पहिले तर एजिंग थांबवू शकतात त्वचेचं आणि दुसरं ते रिव्हर्स पण करू शकतात. तर रिव्हर्स करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट आपण थांबवू शकतो का? आहे तिथे तरी आपलं स्किनचं जे काही एजिंग सुरकुत्या पडणं चाललंय ते आपण कमी करू शकतो का? आणि मग रिव्हर्सल येतं. तर ह्याला उत्तर ते येतं ते म्हणजे की कोलॅजिन नावाचा फॅक्टर जो असतो ना तो आपल्या स्किनचं जे एजिंग असतं ते कमी करतो किंवा ते थांबवू शकतो. मग हा कोलॅजिन कुठे तयार होतो? तर तो शरीरामध्ये तयार होतो का? होतो, पण अत्यल्प प्रमाणामध्ये तयार होतो. आणि मग तो चांगला शरीरामध्ये तयार व्हावा म्हणून काय केलं पाहिजे? तर कोलॅजिन तयार होण्यासाठी ग्लुटाथायोन म्हणून एक घटक आपल्या रक्तामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये तयार व्हायला पाहिजे असतं आणि तो ग्लुटाथायोन चांगला तयार होण्यासाठी म्हणून ग्लायसिन नावाचा, सिस्टीन नावाचे काही घटक असतात की जे गरजेचे असतात. तर हे ग्लायसिन नावाचं एन्झाईम खूप महत्त्वाचं असतं ग्लुटाथायोन तयार होण्यासाठी आणि त्याचा खूप मोठा रोल असतो कोलॅजिनच्या निर्मितीसाठी. म्हणजे थोडक्यात तुमची त्वचा यंग दिसायची असेल तर ग्लायसिन नावाचा घटक हा चांगल्या प्रकारे तुमच्या लिव्हरमधून तयार होणं किंवा तुमच्या ब्लड स्ट्रीममध्ये चांगल्या प्रकारे असणं, शरीरात असणं हे गरजेचं असतं.
मग हा ग्लायसिन काय काय काम करतो? तो पहिले लिव्हरची हेल्थ चांगली करतो, तुमच्या गटमध्ये इन्फ्लमेटरी ज्या कंडिशन्स असतात ना त्या अटकाव करतो. म्हणजे सूज येणं, आतड्यांना सूज येणं हे ऑटो इम्युन डिसिजेस ट्रिगर करणारं आहे असं आज आधुनिक संशोधनाने सांगितलं आहे. आणि आयुर्वेदाने तेच सांगितलं आहे की आतड्यांची तब्येत, तुमच्या अग्नीचं महत्त्व, तुमचं पचन हे जर चांगलं असेल तर तुम्हाला कुठलेही आजार होणार नाही. त्याच्यामुळे कुठल्याही आजारामध्ये पहिला विचार जो आयुर्वेद करायला सांगतो तो म्हणजे की तुमच्या आतड्यांचा, तुमच्या अग्नीचा, तुमच्या पचनाचा. तर हे कमी करण्यासाठी म्हणून हा ग्लायसिन महत्त्वाचा असतो. आतड्यांची तब्येत चांगली करण्याला हा ग्लायसिन महत्त्वाचा असतो. शुगरचं जे युटिलायझेशन आहे, इन्शुलिनच्या प्रती त्याची जी सेन्सिटिव्हिटी आहे तुमच्या साखरेची रक्तातल्या, ती तो वाढवतो. म्हणजेच काय की तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यास मदत करतो. अजून काय करतो ग्लायसिन, तर तुमच्या शरीरामधले जे फॅट ॲक्युम्युलेशनची जी टेंडन्सी असते ती कमी करण्यामध्ये मदत करतो. दुसरं म्हणजे फॅट ॲक्युम्युलेट होऊ देत नाही, फॅटचं मेटाबॉलिझम प्रॉपर करतो. दुसरं म्हणजेच काय की तुम्हाला ओबेसिटी येण्यापासून तो वाचवतो. कारण ओबेसिटीचं दुसरं एक साईड इफेक्ट सांगितलेलं आहे की तुमचं जेवढं फॅट अक्युम्युलेशन होत राहील, तुमचं वजन जेवढं वाढत जाईल तेवढं तुम्ही लवकर वृद्ध दिसायला लागतात, तुमचं एजिंग फास्ट होतं, सुरकुत्या लवकर पडतात. चांगल्या प्रकारचा वेट लॉस होण्यासाठी म्हणून हे ग्लायसिन महत्त्वाचं असतं. पुढचं म्हणजे किडनी स्टोन तो प्रिव्हेंट करतो. म्हणजे अशा प्रकारे अनेक गोष्टी की ज्या तुम्हाला एजिंगकडे घेऊन जातात, वृद्धत्वाकडे घेऊन जातात, त्याला कमी करणारा हा ग्लायसिन नावाचा पदार्थ असतो तुमच्या शरीरामध्ये आणि त्याच्यापासून कोलॅजिन चांगली निर्मिती होते. मग हे अनफॉर्च्युनेटली आपली बॉडी व्यवस्थित प्रमाणात तयार करू शकत नाही, म्हणून आपण बाहेरून आहारातून, औषधातून अशा प्रकारे आपण हे घेऊ शकतो का, तर निश्चित घेऊ शकतो. तर कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहारामध्ये किंवा आहारीय गोष्टींमध्ये हे ग्लायसिन किंवा हे कोलॅजिन आपल्याला मिळू शकत असतं. तर जे मांसाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी चिकन सूप किंवा बोन ब्रॉथ किंवा म्हणजे मटन क्लिअर सूप वगैरे ह्या सूप फॉर्ममध्ये किंवा पाया सूप जो असतो ह्याच्यामध्ये ह्याच्या सेवनामधनं तुम्हाला हे मिळू शकतं. पण म्हणजे मग व्हेजिटेरियन लोकांनी पण नॉनव्हेज खायला सुरुवात करायची का, तर अजिबात नाही. कारण आयुर्वेद सांगते की तुमची प्रकृती ही तुमच्या पिढ्यानुपिढ्या जे काही तुम्ही खातात त्याच्यानुसार तुमचं बॉडी टाईप बनलेलं असतं. त्याच्यामुळे जर तुमच्या पिढ्यांमध्ये हे खाल्लेलं नसेल तर ते तुम्हाला पचणार नाही. म्हणून नॉन व्हेजिटेरियन लोकांनी नॉन व्हेजिटेरियन व्हायची काही गरज नाही. व्हेजिटेरियनमध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. आपले जे हर्ब्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हे चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. लेग्युम्स म्हणजे ज्या आपण शिंबीक धान्य ज्याला म्हणतो, म्हणजे कडधान्य, ह्यांच्यामध्ये असतं ते, पालकामध्ये असतं आणि आयुर्वेदिक काही वनस्पती सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे प्रचूर प्रमाणामध्ये आढळतं. ज्याच्यामध्ये वॉटरक्रेस आहे, ॲस्पॅरागस आहे म्हणजे अश्वगंधा किंवा शतावरी ह्यासारख्या वनस्पतींमध्ये हे प्रचूर प्रमाणामध्ये आढळतं. त्याचप्रमाणे आपल्या भारतीय लोकांच्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या मसाल्यांच्या पदार्थांमध्ये हे उपलब्ध असतं. जसं फेन्युग्रिक सीड्स म्हणजे मेथ्या आहेत, नंतर बाळंतशेपा आहे ज्याला फेनेल सीड्स म्हणतात किंवा डील म्हणतात, वेलची आहे, तमालपत्र आहे, तर ह्या लवंग आहे, हळद आहे. तर हे म्हणजे थोडक्यात आपलं इंडियन किचन आठवा, त्याच्यामध्ये जेवढे पण मसाले असतात ना त्या बऱ्याचशा मसाल्यांच्या पदार्थांमध्ये हे उपलब्ध असतं. त्याचप्रमाणे आयुर्वेदाने ज्या रसायन औषधी सांगितल्या आहेत, जसं मागे पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ज्या रिज्युनोवेटिंग आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत, तुमच्या रिज्युनोवेटिंग म्हणजे काय की तुमच्या पेशी पेशींना नवचैतन्य प्राप्त करून देतात, अशी त्यांची ख्याती आहे. त्या सगळ्यांमध्ये हे आढळतं. म्हणून जे आयुर्वेदाने जे रसायन सांगितलंय त्याचं नित्यसेवन करायला सांगितलंय, त्याचं कारणच ते आहे की तुमचे जे ऑर्गन्स आहेत ते अंतर्बाह्य प्रोटेक्ट राहावे, तुमची स्किन चांगली राहावी, तुमचे नखं चांगली राहावी, तुमचे केस चांगले राहावेत, इथपर्यंत विचार हा केलेला आहे या रसायन औषधींमध्ये. मग हे कुठले कुठले आहेत, तेच शतावरी, अश्वगंधा आहे, भूम्यामलकी आहे, आमलकी आहे, अमृता आहे, म्हणजेच गुडूची ज्याला गुळवेल म्हणतात, किंवा भृंगराज आहे. तर अशा प्रकारचे हे रसायन औषधी ह्या तुमचं एजिंग जे आहे ते स्लो डाऊन करत असतात, म्हणून त्यांचं नित्यसेवन केलं गेलं. मग ह्या रसायन औषधींमध्ये मी काय काय रेकमेंड करत असते, तर अमृतप्राश नावाचं आपलं औषध आहे, ते मी जरूर घ्यायला सांगते पेशंट्सना. त्याचा पण खूप सुंदर उपयोग होतो. जसं इम्युनो बुस्टिंग आहे किंवा त्याला म्हणता येईल किंवा अँटीऑक्सिडंट आहे, त्याचप्रमाणे हे अँटी एजिंगसुद्धा सुंदर काम करतं. तर अमृतप्राश नावाचं औषध मी कायम रेकमेंड करत असते पेशंट्सना. दुसरं एक आहे ते म्हणजे शतानंत कल्प. त्याच्यामध्ये म्हणजे ते आपल्या स्त्रियांसाठी खूप जसं उपयुक्त आहे, तसंच ते रक्तशुद्धी करणारं, रक्तप्रसादन करणारं, म्हणजे रक्ताला चांगलं बनवणारं आहे. आणि रक्त हे असं आहे की सगळं न्यूट्रियंट्स आपल्या शरीरातले जे पण पोषण आहे ते वाहून न्यायचं काम कोण करत असतं, तर रक्त करतं. त्याच्यामुळे शरीराच्या पेशी पेशींपर्यंत जर तुम्हाला न्यूट्रिशन पोचवायचं असेल तर तुमचं रक्त चांगलं तयार झालं पाहिजे, असं आयुर्वेदाचं पण मत आहे, जे ॲलोपॅथी सायन्स पण मान्य करतं की तुम्हाला एखाद्या गोष्टीला, एखाद्या रचनेला जर पुनर्जीवित करायचं असेल किंवा तिथे रिपेअर करायचं असेल, साध्या भाषेत सांगायचं, शरीरामध्ये कुठेही, तर तिथला ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह करा. ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह झाला की तिथलं हिलिंग फास्ट होतं आणि म्हणून चांगला ब्लड सप्लाय तिथे व्हावा म्हणून रक्तप्रसादन हे कार्य आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. आणि ते करणाऱ्या वनस्पती म्हणजे अनंतमूळ आहे, मंजिष्ठा आहे, शतावरी आहे, अशा वनस्पती, सुवर्णमाक्षिक आहे, अशा गोष्टी ह्या औषधी ह्या रक्तप्रसादनाचं काम करत असतात. आणि असा कल्प मी कायम घ्यायला देत असते, माझ्या लेडीज पेशंट्सना तर खूप सांगत असते. शतानंत कल्पसुद्धा मी रेकमेंड करत असते. दूध किंवा पाण्यातून आपण हा एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ शकतो. त्याचसोबत मी देते की ऊर्जा वटी आहे आपली. त्यानंतर वर्णप्रसादन योग आहे. वर्णप्रसादन म्हणजे काय की ह्या सगळ्या वनस्पती ह्या रक्ताचं प्रसादन करतात. प्रसादन म्हणजे तेच मी मगा जे सांगितलं ते की त्या रिजनरेटिंग प्रॉपर्टीज आहेत त्यांच्यामध्ये. तर अशा औषधींचा आपण नित्यसेवन करण्यास आयुर्वेद जेव्हा सांगतो त्याच्या मागे जेव्हा संशोधन होतं आणि तेव्हा समजतं की ह्या वनस्पती ज्या आत्ता जे काही आपण म्हणतोय की अँटीऑक्सिडंट आणि कोलॅजिन रिच, ह्या सगळ्यांमध्ये त्या खूप महत्त्वाचं काम करतात. त्याचप्रमाणे वर्णघृत मी देत असते. वर्णघृतसुद्धा इतकं सुंदर काम करतं, जो काही नॅचरल कोलॅजिन जे म्हणतात ना ते प्राणीज पदार्थांमधून व्यवस्थित मिळतं, पण जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तूप हा अतिशय सुंदर ऑप्शन निसर्गाने देऊन ठेवलेला आहे आणि तो आपल्या भारतीयांनी शोधून काढलेला हा पदार्थ आहे. बटरच्या पुढे जाऊन तूप आपण शोधून काढलं. तर हे औषधी तूप जेव्हा आपण अशा प्रकारच्या वनस्पतींनी सिद्ध केलेलं तूप वापरतो तेव्हा सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आपल्याला स्किन रिपेअरमध्ये किंवा स्किनचं एजिंग थांबवण्यामध्ये होतो. त्यामुळे म्हणूनच मला बऱ्याच जणींचे, म्हणजे विशेषतः माझ्या ज्या स्त्री रुग्ण आहेत त्यांचे, पुरुषांनी पण बऱ्याच जणांनी विचारले, पण स्त्रियांना खूप त्याचं हे असतं की स्किन चांगली ठेवावी याच्यासाठी काय केलं पाहिजे. आणि स्किन केअर ही गोष्ट अशी आहे ना की स्त्री और पुरुष हे आपण ती करण्याची गोष्ट आहे, ती नित्य करण्याची गोष्ट आहे. ज्यावेळेस स्किनची तुम्ही काळजी घेत नाही ना, मग तेव्हा प्रश्न येतो की तुम्ही वयापेक्षा अधिक वयस्कर दिसू लागतात. वय हे होणार आहे, तुम्हाला 90 आणि 80व्या वर्षी सुरकुत्या पडणार आहेत, पण त्या आधीच का पाडून घ्यायच्या किंवा त्या आधीच नाही पडायला लागल्या पाहिजे. तुम्ही 30 वर्षाचे आहात आणि तुम्ही 40 वर्षाचे वाटतायत किंवा तुम्ही 50 वर्षाचे वाटता आहात, तर हा जो प्रकार असतो हा जस्ट because की आपण स्किन केअर चांगली घेत नाही त्यामुळे होतो. तर म्हणून मला हे स्किनच्याबद्दल आज शेअर करायचं होतं. हे झालं की आपण आतून काय काय घेऊ शकतो आपल्या त्वचेला सुंदर ठेवण्यासाठी म्हणून, पण त्याचबरोबर एक्सटर्नल केअरसुद्धा, म्हणजे बाहेरून त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की बाहेरूनपेक्षा पण नाही, आतूनच खूप महत्त्वाचं आहे त्वचेची काळजी घेणं. बाहेरून काय नुसतं चोपडायचं गोष्टी किंवा काय क्रीम लावायच्या किंवा हे करायचं, आतून सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही काय घेतात, काय खातात पितात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. निश्चित हे सगळं आतल्या न्यूट्रिशनवर अवलंबून आहेच, पण बाहेरून सुद्धा स्किनची केअर घेणं का गरजेचं आहे, कारण शरीरातला हा असा एकमेव सगळ्यात मोठा ऑर्गन आहे की तो फुल्ली एक्सटर्नली एक्सपोज आहे. शरीरातला कुठलाच ऑर्गन म्हणजे अवयव हा स्किन सोडला तर एक्सपोज नाही आहे. म्हणजे स्किन आणि स्किनच्या रिलेटेड ऑब्व्हियसली केससुद्धा त्याच्यामध्येच येतात, त्यामुळे त्याची बाहेरून सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे लिव्हर हा महत्त्वाचा ऑर्गन आहे, पण त्याची बाहेरून तुम्ही काय काळजी घेणार?
कारण तो एक्सपोज नाही आहे, तो इंटरनल आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला इंटरनल कन्झम्पशन करणं गरजेचं आहे. पण स्किन आणि स्किन म्हणजे त्याच्यासोबत केससुद्धा येतात. हेअर आणि स्किन हेल्थ ही एकमेकांशी इंटरलिंक्ड असते. त्यामुळे स्किन आणि हेअर ह्या अशा दोन गोष्टी आहेत ना की ज्याची तुम्हाला एक्सटर्नल केअर घ्यावीच लागते, कारण ते एक्सपोज्ड आहेत. म्हणून जेवढी महत्त्वाची आहे अभ्यंतर काळजी घेणं स्किनसाठी, तेवढीच महत्त्वाची आहे की त्याची बाहेरून सुद्धा काळजी घेण्यासाठी काय काय उपाय आपल्याला करता येईल. नेक्स्ट पार्टमध्ये लगेच हा याच्या बाबतीत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगूयात, त्याची लिंक आपण ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊयात. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जरूर शेअर करा, जेणेकरून ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त हा पोहोचवा. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. माझे जे काही इतक्या वर्षांचा अनुभव आहे तो मी तुमच्यासमोर सांगत असते आणि त्याचा खूप जणांना लाभ होतो, फायदा होतो, हे मला खूप जणांनी वैयक्तिक येऊन सुद्धा सांगितलं, कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही सांगत असतात. तर आपल्या ज्ञानाचा उपयोग सगळ्यांना होतो आहे. आयुर्वेद शास्त्र हे शास्त्रशुद्धरित्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही तळमळ ठेवून हे सुरू केलेलं चॅनल आहे. तेव्हा अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुढे भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.